तुम्ही विधानसभेची घोषणा केली की तुम्ही लढणार आहात, इच्छुक आहात, साहेबांचा जर आदेश आला तर तुम्ही मैदानात उतरणार आहात. विरोधक म्हणतायत की खासदार पदावर तुम्ही पंचवीस वर्ष होतात आणि आता विधानसभेत तुम्ही नगरसेवकचं पण तिकीट आणून दाखवा वगैरे, अशा काही वावड्या उठलेल्या आहेत सगळीकडे. कसं बघताय सर या विरोधकांना?
बोलणारे लोक बोगस आहे. <clears throat> शिंदे गटाकडच्या दोन व्यक्तींनी जे खासदार होते त्यात भावना गवळी ही तर पाच वर्ष खासदार होते, पाच वेळेस खासदार होते, तिला पण आमदारकी मिळाली. मग काय चुकीचं थोडी आहे. तोमर नावाचे जे मंत्री होते केंद्रामध्ये, शे कृषी मंत्री, लेबर मिनिस्टर, सगळे मंत्री होते, तर त्या तोमरांना त्या ठिकाणी तोमर किंवा बाकीच्या लोकांनी त्या ठिकाणी त्यांना म्हणजे मोदीजींनी त्यांना एकदम सांगितलं नाही तुम्हाला आता विधानसभा लढायची, आणि त्यांनी विधानसभा लढली आणि ते स्पीकर झाले किंवा काही लोक आता आमदारच झाले आता. म्हणजे त्याचा अर्थ असा आहे नाही पार्टीने सांगितलं तुम्ही हे लढायचं हे लढायचं ते लढायचं ते लढायचं असं आहे. तर जर मला जर उद्धव साहेबांनी सांगितलं की नाही आता तुम्हाला खाली यायचं आहे आणि इथे गद्दारांना पाडण्यासाठी तुम्हीच एक सक्षम उमेदवार आहे असं जर म्हटले ते, तर मग माझी तयारी आहे लढायला.
तुमची मनोमन इच्छा झाली आहे सर पश्चिममध्ये तुम्ही?
नाही, मग मी पश्चिमचा पहिला हिंदू आमदार आहे मी, आणि त्याच्यानंतर परत दुसऱ्या वेळेसुद्धा आमदार म्हणून निवडून आलो आणि नंतर मग दिल्लीत गेलो वीस वर्ष.
सर, काल संजय शिरसाट असं म्हणाले की मराठा आरक्षणाबाबत ठाकरे शिवसेनेच्या नेत्यांनी भूमिका स्पष्ट केली नाही.
नाही, ते ठाकरे साहेब करतील स्पष्ट, म्हणून तुम्ही तुम तुमचे साहेब करताय का डिक्लेअर? संजय शिरसाट जर बोलले असेल की ठाकरे साहेबांनी भूमिका स्पष्ट करावी, तो कोण बोलणार? तो तर सत्ताधारी पक्षाचा प्रवक्ता आहे ना. मग सत्ताधारी पक्षातले मुख्यमंत्री बो बोलता काही तेच करत नाही. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मराठा आरक्षणाच्या बाबतीत काहीच बोलत नाही, म्हणून हे रोज भांडण चाललं.
ते असेही म्हणाले की शरद पवारांनी महाराष्ट्राची तुलना मणिपूरसोबत केली. याचा अर्थ शरद पवारांनी महाराष्ट्राची तुलना मणिपूरसोबत केली. ते आधी.
नाही, त्याचं कारण असं आहे की प्रधानमंत्र्यांचं खरंच एक चुकलेलं आहे. ज्यावेळेस एका राज्यामध्ये काही हादसा घडतं आहे तर त्यावेळेस त्यांनी तिकडे जाऊन काहीतरी केलं पाहिजे, भेटलं पाहिजे, बोललं पाहिजे. प्रधानमंत्री मणिपूरला गेलेच नाही. जवळपास दीडशे पावणे दोनशे लोकांचा मृत्यू झाला तिथे, रोज अजूनही चालू आहे, ते जायला पाहिजे होतं. ते न गेल्यामुळे माननीय शरद पवार साहेब असं बोलले असतील, कारण त्यांनाही वाटतं की बाबा इथेही असं रोज गोंधळ चालला तर इथे तसं परिस्थिती निर्माण होते काय, अशी भीती व्यक्त केली त्यांनी.
सर, uddhavthackray साहेबांसोबत तुमचं काही बोलणं झालंय तिकीट संदर्भात? काही पॉझिटिव्ह तुम्हाला अशी वेव चालेल?
मी अजून काहीच बोललो नाही. मी उद्धव साहेबांशी माझ्या इलेक्शनमध्ये काही बोललो नाही, पण त्यांचा ते आता ज्यावेळेस सर्वे होईल, बोलतील, मग ते पाहतील. कारण महाविकास आघाडी ह्यावेळेस मात्र एक एक उमेदवार त्या ठिकाणी आलाच पाहिजे अशा बेताने ते उमेदवारी देतील.
सर, आता
सर, राजू शेट्टी आज sambhajinagar च्या दौऱ्यावर होते, त्यांनी पहिल्या आघाडीची घोषणा केलेली आहे. हे कुठेतरी महाविकास आघाडी, राजू शेट्टी स्वाभिमानी पहिल्या आघाडीची घोषणा त्यांनी केली,
कोणती तिसरा तिसरी आघाडी का?
ते म्हणतायत की जुने जे कार्यकर्ते आहेत ते आम्ही सगळे मिळून जे चळवळीत काम करतायत ते आम्ही पहिली आघाडी आहेत, बाकी सगळे नंतर आहेत.
ठीक आहे, ते काय बोलते ते त्यांचं हे आहे.
सर आज ठाकरे शिवसेनेचं पहिलं तिकीट विनोद घोसाळकरांना जाहीर झाल्याची माहिती मिळते दहिसरमधून.
नाही नाही, विनोद घोसाळकरांना जाहीर केलेलंच आहे ते. असं बाकीच्या अनेक लोकांना उद्धव साहेबांनी क्लीन चिट देऊन त्यांना कामाला लावलेलं आहे.
पण अजून जागा वाटपाचा तिढा सुटला नाही आजपर्यंत.
नाही नाही, ते त्यांची ती जागा ती त्यांचीच आहे ना. घोसाळकर त्या ठिकाणी आमदार होते पूर्वी.
अं, साहेब, आपल्या जिल्ह्याचा विषय, नवीन पालकमंत्री भेटतायत, आपल्याला कामात गती होईल, वाढेल असं दिसतंय का?
कसं बघता
नाही, आता ते जरा एखाद्या एक दोन महिने जाऊ द्या, नंतर माहीत पडेल. एक दोन महिने गेल्यानंतर सरकारच जाणार त्यांचं, सरकारच जाणार, मग काय होणार, काय होणार नाही. जोपर्यंत दोन महिने आपले पालकमंत्री म्हणून ते मजा करतील, ते <laughs>
मजा मजा म्हणजे काय करतो?
मजा करतील पालकमंत्री पालकमंत्री पालकमंत्री.
सर? चार सप्टेंबरला सुप्रीम कोर्टमध्ये सुनावणी आहे अपात्र आमदारांची, कसं बघतायत सर?
नाही, सात सप्टेंबरला आहे.
सात सप्टेंबर कसं बघतायत?
सात. ह्या वेळेस मात्र काही ना काही खूप मोठा भूकंप होईल. आता भूकंप होईल तर आमच्या जिल्ह्यातच पाच जण फुटलेले आहे ना. sambhajinagar जिल्ह्यातले पाच म्हणजे चार फुटले, पाच फुटले, पण त्यातले चार तर कोणत्याही परिस्थितीत ते त्या या सोळामध्ये आहे.
यावेळेस मुख्यमंत्री महाविकास आघाडीचा तो
बनेल, शंभर टक्के बनेल,
आत्मविश्वास.
शंभर टक्के मुख्यमंत्री महाविकास आघाडीचं बनेल. आम्ही तर म्हणू की माननीय उद्धव साहेबच बनतील. आता काँग्रेसवाले वेगळे म्हणतील, राष्ट्रवादीवाले वेगळे म्हणतील, पण आम्ही म्हणू की उद्धव साहेबच बनतील.